भुसावळ शहरातील आठवडे बाजारातील डिस्को टॉवर येथे सायंकाळी 5 वाजेपासून नाशिक येथील GST पथक हे MH 15 MJ 8608, MH 15 HM 4051 असे भारत सरकारच्या दोन वाहनातून डिस्को टॉवर येथे ठाम मांडून होते. सदरील पथकाने डिस्को टॉवरच्या MIDC येथील गोडाऊनला सुद्धा भेट देऊन पाहणी केली. यानंतर आठवडे बाजारातील दुकानात रात्री उशिरापर्यंत बसून बिलांची तपासणी केली. पथकास विचारणा केली असता सदरील बिल तपासणी ही दुसऱ्या दिवशी सुरू राहणार असल्याची माहिती पथकातील अधिकाऱ्यांनी दिली. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, भुसावळ.